नमस्कार नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर माझ्या घरात शिल्लक चपात्या राहिल्या होत्या, त्या चपातीचं करायचं काय? तर म्हणलं आता चला झटपट चपातीपासून असं मस्त सँडविच बनवूया. असं नाश्त्याला पण सँडविच बनवून खाऊ शकता. तर माझ्याजवळ मी केचप आणि शेजवान चटणी घेतले. आता हे चपाती लावून घेते. असं अशी चपाती खाऊ वाटत नाही. शिल्लक चपाती राहिली का टाकून देण्यात काय अर्थ आहे, खराब करून टाकायचं. तर मस्त असे चपातीचं सँडविच बनवावं म्हणले आणि रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर करावी. तुम्ही पण शिल्लक राहिलेली चपाती असं फेकून न देता तुम्ही असं करून खाऊ शकता किंवा मुलांना पण तुम्ही बनवून देऊ शकता. आता केचप आणि शेजवान चटणी लावून झालेला आहे, ह्याला पूर्ण लावून घ्यायची साईडने. हे बघू शकता, ह्याचं सँडविच खूप छान लागतं खायला. आता माझ्याकडे मी असं लांब लांब आकारात पातळ कांदा चिरून घेतला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कॅबेज ते घालून शिमला मिरची ते टाकून खाऊ शकता. जी तुमच्याकडे भाजी असेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता. आता मी टमाटा पण ठेवून घेते. असं लांब लांब आकारात कट केलं टमाटा पण. मग त्याच्यावर थोडं टमाट्यावर आणि किंचित थोडं मीठ टाकून घेऊ, अगदी थोडीशी लाल मिरची. इथं माझ्याकडे थोडं मेयोनीज आहे ते टाकून घेते. हे बघा, तर ह्याला मी असं बंद करून घेतलं, रोल करून घेतलं ह्याचा, बघू शकताय. आता मी गॅसवर एक तवा ठेवून घेतला आहे आणि ती बटर लावून घेते ह्याला थोडं. माझ्याकडे बटर आहे ते लावून घेते. तुमच्याकडे तूप पण लावून घेऊ शकता किंवा तेल पण लावलं तरी चालतं, असं काही नाही. आता आपण हे रोल असं ह्याच्यावर ठेवून घेऊ. एकदम कडक क्रिस्पी कसला छान हे करून घ्यायचं. असं साईडने बटर सोडू. आपलं तव्यावरचं होईपर्यंत आपण दुसरं पण इथं बनवून घेऊ. इथं हे बघा दुसरं पण लावून घेते, शेजवान चटणी आणि केचप लावून घेते. तुमच्याकडे चीज पण असेल तर तुम्ही चीज पण टाकून घेऊ शकता.
तुम्ही नक्की असं प्रकारे बनवून मुलांना द्या, तुमची मुलं खूप आवडीनं खातील. खायला एक नंबर लागतो रोल हे. आता ह्याला पण लावून झालेलं आहे पूर्ण, हे बघू शकता. हे बघा, सेम मग ठेवल्यासारखंच ठेवून घ्यायचं ह्याला पण. आता आपण ह्याला पण फोल्ड करून घेऊ. ह्याच्यावर थोडं मीठ टाकू, थोडीशी लाल तिखट, हे बघू शकता. आरामात एक हाताने रोल बनवून तयार झाला. तर हे बघा आमच्या इकडलं सकाळचं वातावरण, बिलकुल आज ऊन नाहीये, सूर्य कसलाच नाही आला आज. बघू शकताय कसं आहे वातावरण आमच्या इकडं, एकदम थंडगार. तर हे बघा आपला रोल पण आता पलटी करून घेऊ. हे बघू शकताय किती छान भाजलं, एकदम क्रिस्पी झालाय, बघू शकता. आता हे भाजलेले मी साईडला काढून घेते ह्याला. दुसरा पण अशा प्रकारे ठेवून घेते. आता ह्याला बटर लावलं आता. हे बघू शकता. आता ठेवून घेतलं ह्याला पण आपण चांगलं क्रिस्पी होईपर्यंत असं भाजून घ्यायचं. रोल मोठा असल्यामुळं खाता येत नाही म्हणून मी असं एकातून दोन केले, हे बघू शकता.
मस्तच कांदा टोमॅटो बसलेला आहे आतमध्ये, थोडं पण बाहेर आलेलं नाही. चवीला पण तेवढा एक नंबर झालेला आहे ना, अप्रतिम लागतो. अशा मस्त थंडगार वातावरणात बसून खायला मस्त झाला रोल. आता आपल्या इकडे दुसरा पण बनवून तयार झालेला आहे. हे बघू शकता किती कडक कुरकुरीत आवाज येते ह्याचा. तुम्हाला आवाजावरून समजत असेल किती कडक झालेला आहे. हे बघू, मस्त लागतो खायला. तर बघू शकता आपल्या चपातीपासून मस्त असं सँडविच बनवून तयार आहे, एकदम कुरकुरीत आणि पौष्टिक आहे. सोबत केचप सोबत खाऊ शकता, सोबत कांदा आहे. सँडविच तर बघू शकता एकदम कुरकुरीत कडक झालेला आहे, कसं नंबर लागतो खायला, चवीला पण तेवढाच अप्रतिम झालेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडल्यास please channel like share subscribe करा. धन्यवाद.